इतका आवडला की मी ठरवलं की आपण जर चित्रपट काढला तर ह्याचाच बेस घेऊन काढायचा. काय बाल कलाकार म्हणून माझं खूप कौतुक झालं, पण नंतर मात्र मी शिक्षणावर कॉन्सन्ट्रेट केलं, बी एस सी पूर्ण केलं, एल एल बी पूर्ण केलं आणि पुन्हा ह्या क्षेत्रात येण्याची धडपड सुरू केली. मला चक्क शाप वाटला, कारण मला काय वकील राहायचं नव्हतं. <laughs> लक्ष्मीकांत बेर्डे हा माझा जीवलग मित्र आहे. मला खूप इच्छा होती ह्याच्यात नायक म्हणून काम करायची, पण दिग्दर्शकांनी चक्क नाही म्हणून सांगितलं. त्यासाठी मला काही स्पेशल इफेक्ट्सचीच गरज होती, म्हणून मी अमेरिकेला गेलो, थोडासा स्पेशल इफेक्ट्सचा स्टडी केला.
हो.
लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे आपला लक्षा
हो.
घसरत त्या गुहेत पडतो, हा सिक्वेन्स एकदम हॉलिवूड स्पिलबर्ग स्टाईलने मी घेतला.
हं.
मी चित्रपट काढतो ना, तो माझ्या प्रेक्षकांसाठी काढतो आणि प्रेक्षकांनी मला अवॉर्ड दिलेला. त्याच वेळेला मी एक चित्रपट पाहिला होता, प्यार किये जा. मला तो खूप आवडला होता, निखळ करमणूक. इतका आवडला की मी ठरवलं की आपण जर चित्रपट काढला तर ह्याचाच बेस घेऊन काढायचा. आणि जेव्हा चित्रपट निर्मिती क्षेत्रात मी उडी घेतली, तो जो काळ होता ना, त्याच वेळेला तू म्हणाल्याप्रमाणे तरुण वर्ग जरासा दुरावला होता आणि तेव्हाही तरुण होतो, अजूनही तरुण आहे. आणि मला असं वाटलं का मला जो चित्रपट पाहायला आवडेल तोच तरुण वर्गाला पाहायला आवडेल, आणि म्हणून चक्क मद्रासला गेलो, श्रीधरना भेटलो आणि प्यार किये जाचे हक्क विकत घेतले. कॉपीराईट इन्फ्रिंज केला नाही.
बरोबर.
माझ्यावरती असा आरोप केला जातो की धूमधडाका ही तंतोतंत प्यार किये जाची कॉपी आहे म्हणून. हा आरोप खोटा आहे. म्हणजे आम्ही नुसते गोष्टीचे हक्क विकत घेतले. अण्णासाहेब देऊळगावकर आणि मी मिळून आम्ही एक मराठमोळी पटकथा तयार केली. काय बाल कलाकार म्हणून माझं खूप कौतुक झालं, पण नंतर मात्र मी शिक्षणावर कॉन्सन्ट्रेट केलं, बी एस सी पूर्ण केलं, एल एल बी पूर्ण केलं आणि पुन्हा या क्षेत्रात येण्याची धडपड सुरू केली. हा जो काळ होता ना समीरण, ह्या काळात मला खूप झगडावं लागलं. <laughs>
पण अभिनेता बघणारा महेश हा अ, एखादा वकील किंवा त्याच्या बाजूने शिक्षण घेणारा कसा काय झाला?
अरे नुसतं वकील काय घेऊन बसलायस, मी तर डॉक्टर सुद्धा होऊ शकलो असतो, म्हणजे तशी संधी आली होती मला.
अच्छा.
पण मी ठरवलं नाही, आपल्याला एका जेन्युइन डॉक्टरचा चान्स घालवायचा नाही आहे. कारण एम बी बी एस करून का मी डॉक्टरी करणार नव्हतो. माझं ठाम एक ध्येय होतं का आपल्याला सिनेमात ॲक्टिंग करायची आहे, फिल्म मेकर व्हायचं आहे. आणि मी त्या हिशोबाने बी एस सी पूर्ण केलं. बी एस सी पूर्ण केलं ते सुद्धा मायक्रोबायोलॉजी घेऊन. म्हणजे काय, मायक्रोबायोलॉजी हा माझा आवडता विषय आणि तो मला सोपा वाटायचा, म्हणून मी तो विषय घेऊन बी एस सी पूर्ण केला. बी एस सी पूर्ण झाल्यावरती माझी सिनेमात याची स्ट्रगल सुरू झाली होती, पण माझ्याकडे सिनेमात इतकं काम नव्हतं. मग बेकार का बसून राहायचं, मग काहीतरी केलं पाहिजे. मग सगळ्यात सोपं काय तर एल एल बी.
म्हणून एल एल बी पूर्ण केलं. नुसतं पूर्ण नाही केलं तर दोन वर्ष चक्क प्रॅक्टिस सुद्धा केली. तुला सांगतो एक गंमत, म्हणजे मी हायकोर्टामध्ये एक केस आर्ग्यू करत होतो आणि जोरात जोरात आर्ग्युमेंट्स केल्या. इतक्या आर्ग्युमेंट्स केल्या की मी अगदी थकून गेलो. जज पण इम्प्रेस झाला. जज मला म्हणाला, Mister Kothare, you argued very well, but I am sorry I have to convict your client. <laughs> तर मी आपली कागद गोळा केली आणि जाऊ लागलो. इतक्यात माझ्या बाजूला एक फार सिनियर ॲडव्होकेट होता. तो मला म्हणाला, son, you have got the makings of a great lawyer. मला हा चक्क शाप वाटला, कारण मला काय वकील राहायचं नव्हतं, <laughs> कारण मला ऍक्टिंग करायची होती. I was a born actor आणि त्या हिशोबाने मला जो चांगला रोल मिळाला तो मी करत गेलो. आणि तुला गमत सांगतो का, लेक चालली सासरला या चित्रपटात मी खलनायक केला. भयानक खलनायक, आपल्या पत्नीचा जाळून खून करणारा. आणि त्यानंतर लगेच मी धूमधडाका केला, एक रोमॅन्टिक हिरो, यंग लवर. <laughs> आणि दोन्ही चित्रपटात लोकांनी मला खूप ॲप्रिशिएट केलं. <laughs> देव आणि दैव माझा विश्वास तर आहेच, आणि मी श्रद्धाळू माणूस आहे. माझी श्रद्धा आहे की आपल्या चित्रपटाला एक दैवत असावं आणि म्हणूनच प्रत्येक चित्रपटात एक देवासमोरचं गाणं असतं. आणि तसंच माझ्या वडिलांची एंट्री, म्हणजे ते तर माझे ओपनिंग बॅट्समन आहेत.
आणि त्यातून तुम्ही ते गाणं कोल्हापूरलाच शूट करता, तुमचं आवडतं लोकेशन आहे.
<laughs> येस,
हा, आणि तुमच्या नावांबद्दल ध द.
ती पण एक श्रद्धाच आहे, पण ध द बरोबर थ पण केलेलं आहे, थरथराट.
हो, बरोबर.
<laughs> आणि आता मात्र मी जरा वेगळं करतोय, जीवलगा.
हम्म.
<laughs> दोन जोड्या असणं हे माझ्या बाबतीत साहजिकच आहे.
बरोबर.
कारण का सांगतो तुला, लक्ष्मीकांत बेर्डे हा माझा जीवलग मित्र आहे <laughs> आणि तो एक उमदा नट सुद्धा आहे. तेव्हा इतका चांगला नट, उत्कृष्ट नट आपला मित्र असताना मी कशाला दुसरा विचार करू?
बरोबर.
आणि म्हणूनच मी होता तर लक्ष्मीकांत बेर्डेला आपल्या चित्रपटामध्ये कसं काय वाव मिळेल हे पाहत असतो. आणि तुला सांगतो, जीवलग मित्रावरून आठवलं तसं आणखीन एक माझा जीवलग मित्र आहे, अरविंद सामंत. हां, काय समीरण, सहसा मी बाहेरचे चित्रपट करत नाही, पण अरविंद सामंतसाठी मी एक चित्रपट केला आणि आताही करतोय.
हो.
आता करतोय तो जीवलगा, आधी केला तो थरथराट.
हम्म. हो, थरथराट म्हणजे ज्यात तुम्ही एक छान गमतीशीर प्रयोग केलेला आहे.
<laughs> थोडासा म्हणजे काय का, थरथराट सुरू व्हायच्या आधी माझं धडाकेबाजवरती वर्क सुरू झालं होतं आणि त्यासाठी मला काही स्पेशल इफेक्ट्सचीच गरज होती, म्हणून मी अमेरिकेला गेलो, थोडासा स्पेशल इफेक्ट्सचा स्टडी केला आणि जेव्हा परत आलो तेव्हा मी थरथराट सुरू केला.
हो. हम्म.
आणि म्हणून एक एक्सपेरिमेंट म्हणून मी जे काय शिकून आलो होतो ते इथे वापरलं.
हो. पण तुमचा नवीन चित्रपट जो आहे जीवलगा, त्यात मात्र तुम्ही स्वतः नाही आहात, त्याचं कारण काय?
हो, त्याचं कारण असं आहे की सब्जेक्ट असा होता की मला असं वाटलं की नाही, ह्याच्यामध्ये आपल्याला तरुण मुलं पाहिजे. म्हणजे ॲक्च्युली काय आहे का, मला खूप इच्छा होती ह्याच्यात नायक म्हणून काम करायची, पण दिग्दर्शकांनी चक्क नाही म्हणून सांगितलं.
अरे पण दिग्दर्शक तुम्हीच आहात ना?
<laughs> मीच आहे, म्हणजे माझ्यातल्या दिग्दर्शकांनी नाही म्हणून सांगितलं.
हम्म. अच्छा अच्छा.
<laughs> म्हणजे काय, मला असं वाटत होतं की आपण मराठीमध्ये काहीतरी असं भव्य दिव्य करून दाखवायचं आणि म्हणून त्या हिशोबाने मी प्रयत्न सुरू केले. आणि CinemaScope, four track stereophonic sound ही कल्पना मी मराठीमध्ये आणायचं ठरवलं. ऑफकोर्स त्यावेळेला मला लोकांनी खूप सांगितलं की आपल्याकडे थिएटर्स नसतील, अमकं नसेल, तमकं नसेल. हे सगळं खोटं आहे, कारण मी ह्याच्यासाठी गावोगाव जाऊन स्टडी केला आणि मला असं कळलं की इवन बारक्या खेड्यात सुद्धा सिनेमास्कोप फॅसिलिटी होती आणि म्हणून मी हा चित्रपट सुरू केला. ऑफकोर्स त्याच्यामध्ये स्पेशल इफेक्ट्स पण होते आणि स्पेशल इफेक्ट सिनेमास्कोपवर करणं हे फार डिफिकल्ट आहे. ह्यासाठी मी मुद्दामून अमेरिकेला गेलो होतो, त्याचं थोडंसं तंत्र शिकून आलो. म्हणजे जितक्या काळात मला जो काय टाईम मिळाला तितकं जितकं शिकता आलं शिकता आलं तितकं मी शिकलो आणि त्याचा मी ह्याच्यात वापर केला आणि मला लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला.
तुमच्या चित्रपटांवर महेश अशी टीका होते की तुमचा चित्रपट हा फार छान मसाल्याचा असतो, तरुणांना तो आवडतो, पण तुमच्यातला दिग्दर्शक तुमच्या चित्रपटांमध्ये दिसत असून सुद्धा तुम्ही गेल्या बरेच वर्षात म्हणजे तुमच्या चार अतिशय लोकप्रिय चित्रपटांनंतर सुद्धा एखादा चांगला संदेश देणारा किंवा एखादा गंभीर अंगाने जाणारा चित्रपट तुम्ही अजून केलेला नाहीये.
नाही, हा आरोप माझ्यावर खोटा आहे समीरण, कारण माझ्या प्रत्येक चित्रपटामध्ये एक संदेश नक्कीच आहे.
असं? अच्छा, उदाहरण द्या.
<laughs> Be happy. <laughs>
<laughs> बरोबर आहे. आणि गंभीर चित्रपटाचं काय?
गंभीर सुद्धा आता मी करतोय, म्हणजे काय, जीवलगा जो सब्जेक्ट आता मी करतोय ना, जीवलगा ही एक प्रणय कथा आहे, एक इंटेन्स लव्ह स्टोरी, आणि ती मी तितक्याच इंटेन्सिटीनी लोकांपुढे आणायचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. बरोबर.
मराठी चित्रपट निर्माण करणं आज म्हणजे अक्षरशः अग्निदिव्य आहे. म्हणजे वाढता खर्च, इतका खर्च वाढत चाललाय झपाट्याने, आणि आपलं जे आपला जो ऑडियन्स आहे तो महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे आणि त्याला सुद्धा एक लिमिट आहे. चित्रपट अगदी सक्सेसफुल झाला, अगदी यशस्वी झाला तरी त्याच्या रिटर्न्सला एक मर्यादा आहे, पण कॉस्ट ऑफ प्रोडक्शन म्हणजे खर्च जो आहे तो झपाट्यानं वाढत चाललेला आहे. तेव्हा ह्या सगळ्या परिस्थितीत चित्रपट काढणं हे अग्निदिव्य झालेलं आहे. म्हणजे आम्हाला सरकारची ह्याच्यात मदत आहे, महाराष्ट्र सरकारची आम्हाला खूप मदत आहे आणि आम्ही त्यांची खूप ऋणी आहोत, पण अजून त्यांनी थोडासा पलीकडे विचार करून आम्हाला थोडीशी आणखीन मदत केली पाहिजे, नाहीतर it will be impossible to survive. पण तुला एक गमत सांगतो का, सिगरेट पॅकेटवरती लिहिलेलं असतं cigarette smoking is injurious to health, तरी लोक सिगरेट ओढणारे ओढतात. तसंच आमच्यासारखे फिल्म मेकर्स जरी film making is injurious to health, we will go on making films. <laughs> चित्रपट नुसता निर्माण करून संपत नाही, तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे. त्यासाठी वितरण हे आवश्यक आहे आणि हे मी पहिल्यापासून ओळखलं होतं आणि म्हणून आपला पहिल्या चित्रपटापासून वितरक व्हायचं ठरवलं होतं. आणि तुला एक गमत सांगतो, धडाकेबाज इतका खर्च करून मी चित्रपट काढला आणि अशी एक हवा उठली, हवा उठली आहे फक्त, की चित्रपट पडला म्हणून. आणि मी कंबर खोचली, म्हटलं आता वितरणात उतरतो. आणि ज्या जोशात मी तो वितरण केलं, चित्रपट घेऊन गावोगाव पोचलो, जत्रेत पोचलो आणि चित्रपटाला अशी लिफ्ट दिली आणि चित्रपट रौप्य महोत्सवी ठरला.
तुझ्या चित्रपटांप्रमाणे धडाकेबाजमध्ये तुम्ही एक काहीतरी वेगळा तांत्रिक प्रयोग केलेला आहे.
<laughs> हां, धडाकेबाजमध्ये तर मी खूप प्रयोग केले.
अच्छा.
म्हणजे तुला सांगतो समीरण, आम्ही सुपर इम्पोजिंगचं टेक्निक तर वापरलेलं आहेच, प्लस मी एक आर्ट डिरेक्शनची एक कमाल केलेली आहे. म्हणजे मी म्हणजे माझ्या आर्ट डिरेक्टरनी केलेली आहे, शरद पोळ.
हं.
म्हणजे कोल्हापूरसारख्या ठिकाणी आम्ही एक असा एक जबरदस्त सेट उभारला होता आणि त्याच्यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे आपला लक्षा
हो.
घसरत त्या गुहेत पडतो, हा सिक्वेन्स एकदम हॉलिवूड स्पिलबर्ग स्टाईलने मी घेतला होता.
हं, हं. हं.
मी चित्रपट काढतो ना, तो माझ्या प्रेक्षकांसाठी काढतो आणि प्रेक्षकांनी मला अवॉर्ड दिलेला आहे. म्हणजे माझा रौप्य महोत्सव होणं हे त्यांच्याकडचं मला मिळालेलं अवॉर्ड आहे. शिवाय मला फिल्मफेअरची दोन अवॉर्ड्स मिळालेली आहेत, म्हणजे धूमधडाका चित्रपटासाठी बेस्ट पिक्चर आणि बेस्ट डायरेक्टर म्हणून. आणि ते मला असं वाटते मराठीतलं फिल्मफेअरनी दिलेलं मराठीसाठी लास्ट अवॉर्ड होतं अजूनपर्यंत तरी नाही मराठी चित्रपट.
म्हणजे त्याच्यानंतर कोणाला मिळालेलं नाही मराठी चित्रपटाला. अच्छा.
शिवाय माझा प्रत्येक चित्रपट हा इंडियन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सिलेक्ट झालेला आहे, मेन स्ट्रीम सेक्शनमध्ये.
अच्छा.
तसंच धडाकेबाज हा चित्रपट तर चक्क मॉरिशसला जाऊन आलेला आहे.
बरोबर.
म्हणजे जागतिक मराठी परिषदेतर्फे एक मराठी चित्रपट महोत्सव तिकडे झाला होता, त्या महोत्सवाचं उद्घाटन धडाकेबाजने झालं होतं. <laughs>